हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आपण चाळीस साईजचे फोर टक्स ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. आपण आधी अस्तर दोन फोल्डमध्ये व्यवस्थित फोल्ड करून घेऊया. अस्तर फोल्ड केल्यानंतर खालच्या बाजूला आपण सरळ रेषा आखून घेऊया आणि मग आपली ब्लाऊजची तयार उंची आपल्याला साडे चौदा पाहिजे आहे, म्हणून त्याच्यात एक इंच एक्स्ट्रा ॲड करून मागच्या बाजूसाठी आपण साडे पंधरा अशी ब्लाऊजची उंची मोजूया. आणि शोल्डर त्यांनी आपल्याला शोल्डर पट्टी खूप छोटीशी म्हणजे दोन इंचाची सांगितली आहे, म्हणून आपण आता शोल्डर फक्त पाच इंचावर घेऊया. मुंडा सहा इंच, छातीचा चौथा भाग दहा, कमरघेरचा चौथा भाग आहे नऊ, अधिक एक इंच टक्स आणि दोन इंच मार्जिन, आणि ह्याच्यात पण दोन इंच ॲड करायचं. बॅक साईडचा मुंडा दीड इंचावर तिरकस घेऊन आकार द्यायचा. गळा रुंदी आपल्याला गळा रुंदी दोन इंच घेतल्यानंतर गळा उंची आहे आपली अकरा इंच आणि खालच्या साईडला साडेतीन असा ब्रॉड गळा घ्यायचा आहे. मोठ्या साईजचं ब्लाऊज आहे म्हणून गळा ब्रॉड छान दिसतो. ही झाली बॅक पार्टची कटिंग मार्किंग. आता त्याच प्रकारे आपण फ्रंट पार्टची मार्किंग पण करून घेऊया. कटिंग स एकत्रच करूया, नंतर आधी मार्किंग करून घेऊया. सरळ रेषा आखून घेऊया साईडला. फ्रंट ओपन आहे म्हणून ओपन साईडने आपण मार्किंग करायला घेऊया. शोल्डर आपलं पाच, उंची सोळा इंच, तेरा इंचावर आपला टक्स पॉईंट येणार. योगपट्टी आपण वेगळी काढायची आहे, नऊ इंच अधिक दोन इंच योगपट्टी, तीन आणि साडेतीन इंचाची अशी योगपट्टी घ्यायची आपल्याला. सरळ अशी तीन, अर्धा इंच वरती, साडेतीन इंचावर मार्किंग करून तिरकस योगपट्टी घ्यायची आहे. मुंडा सहा इंच, छातीचा चौथा भाग, एक इंच टक्ससाठी आणि दोन इंच मार्जिनचे, नऊ इंच आणि दोन इंच आणि दोन इंच मार्जिनचे असे टक्ससाठी दोन इंच आणि मार्जिनसाठी दोन इंच असे एक इंचावर गोलाकार असा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. आतल्या बाजूने घ्यायचा मुंड्याचा आकार पुढच्या बाजू फ्रंट पार्टसाठी. गळा उंची सात, फ्रंट पार्टची तीन इंच ब्रॉड गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. त्याची आपण कटिंग करून घेऊया. टक्स अडीच इंचावर दोन इंच मार्किंग करून दुसरा टक्स फिटिंग पार्टचा टक्स आणि हा
तेरे जैसे छछूंदरों को रोज मारती हूँ। मैं तो बस डोरेमोन के बारे में पूछ रहा था। डोरेमोन? अच्छा तो नहीं का बैगन, उससे मेरा ब्रेकअप हो चुका है,
याची आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेऊया.
ये क्या, जियान और सुनियो भी नहीं है, वो तो हमेशा साथ में रहते हैं। ये सब लोग कहाँ चले गए और यहाँ चल क्या रहा है? अरे देखो, ये जियान और सुनियो कहाँ
बॅक पार्ट तयार झाला.
तुम मुझे मिल गए, मैं तुम्हें ढूंढ रही थी। और क्या पूछ रहे हो, जियान और सुनियो कहाँ है?
अशा प्रकारे जर तुम्ही पण blouse cutting करून बघाल ना, ब्लाऊज एवढं छान बसतं ना, गळा पण छान वाटतो, गळ्याची फिटिंग पण छान बसते, ब्लाऊजची फिटिंग पण छान बसते. तुम्ही अशा प्रकारे blouse cutting करून बघा. सर्वांची ना blouse cutting करण्याची, मार्किंग करण्याची पद्धती वेगवेगळी असते. जर तुम्हाला अशा पद्धतीने ब्लाऊज मार्किंग कर करायला, स्टिचिंग करायला आवडलं असेल तर नक्की अशा प्रकारे कटिंग करून बघा. आता स्लीवची कटिंग, आपली स्लीव आहे दहा इंचाची उंची आणि छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला. छातीचा चौथा भाग म्हणजे दहा इंच, साडेतीन इंचावर मार्किंग करून दोन इंच मार्जिनचे अशा प्रकारे स्लीवला आकार देऊन घ्यायचा. दंडघेरचा अर्धा अधिक दोन इंच असा आकार देऊन घ्यायचा स्लीवला.
ठीक है डोरामी, अब तुम जाओ, मैं तुम्हें बाद में सब कुछ बता दूंगा।
तुम्हाला कार्टूनचा आवाज येत असेल कारण की माझा मुलगा कार्टून बघतोय, जरा त्या आवाजला अवॉइड करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. असं थोडंसं असं बाहीला जॉईंट द्यावा लागतो, मोठ्या साईजची बाही आहे म्हणून. झाली बाही कटिंग. आता याच बाहीला आपल्याला एका साईडने आकार द्यायचा असतो.